जॉगिंग जॉगिंगला गेलो होतो सकाळी सकाळी. <laughs> तुम्हाला सांगतो, सकाळी सकाळी जॉगिंगला गेलो ना, काय फ्रेश वाटतं माहिती आहे तुम्हाला, म्हणजे जाम फ्रेश वाटतं का नाही. आणि मुला सांगायला गेलो ना तर मी फिट आहे. हा, म्हणजे कसं माझी तंदुरुस्त बॉडी, म्हणजे राजबिंड बॉडी आहे माझी. हा, आणि अशी तुकतुकीत कांती. नाही म्हणजे हे मेंटेन करण्यासाठी ना मला नियमित व्यायाम करायला लागतो. काय समजलं?
करेक्ट.
अरे देवा, महत्वाचा व्यायाम राहिला. हाय शपथ. अगं शालू झोका दे गो मायना, शालू झोका दे गो मायना, फुगडी नाही आणली रुसली जमायना, फुगडी नाही आणली रुसली जमायना, शालू झोका दे गो मायना. बापरे, वा वा वा, कोकणचं ॲरोबिक्स आहे ते प्रकार.
झालं झालं एकदाच.
म्हणजे ह्याच्यामुळे कसा घाम गळतो पुरा. हाय हाय, जाम व्यायाम झालेला आहे. रत्ना, ए रत्ना, जरा पाणी घेऊन ये.
आले जी.
आले अगं, बाय बाय. हो, हाय हाय. हा पा हा दे पाणी दे.
घ्या.
कुठ
ठीक. अहो
अगं वासाडे, हा कुठला कॅरेक्टर पकडला नाही? हा
धनी पाणी.
हे बघ, हे आजच्या दिवसाचा माझा व्यायामाचा कोटा संपलाय. हा हा
तसं नाही जी, थकलंय जणू.
म्हणजे आता एकट्याने स्किट उचलायचं पण थाकणारच नाही ना.
आ
ते बोलायची पद्धत आहे, बाकी काही नाही.
नाही तसं नाही, व्यायाम करून आलायत ना, दमला असाल.
होय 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 तर
पाय चेपून देऊ का? डोकं चेपू का? अंग दुखत असेल तर चेपून देऊ का जे?
नेमका हा माझा स्किट आहे ना, नाही कसा दरवेळी ना मी माझ्या स्किटमध्ये मीच मूडमध्ये असतो, इकडनं काही रिॲक्शनच मिळत नाही. आज काहीतरी भलतच दिसतंय. ए ए ए म्हणजे हनीमूनच्या वेळी पाच मिनिटं अगोदर तू रोमॅन्टिक झाली होती, त्याच्यानंतर कधीच बघितलं नाही ना तुला म्हणून.
हा
ए काय हवंय काय तुला सांग जरा, काय हा अरे काहीतरी हवं असेल सांग. त्याशिवाय एवढी रोमॅन्टिक व्हायची नाही.
नाही तसं नाही, दादाचा फोन आलता, गावाकडनं निघालोय तू, रात्री जेवायलाच घरी येणार आहे.
मग कसं? हा हा होय हा
मटण आणता का?
आणि आता ना एक दादासाठी शर्ट पण आणा.
तरीच म्हटलं वसाडी लाडात का आलेली आहे. <laughs> नाही नाही, घाल घाल, तुझ्या दादाला मटण करून घाल.
होय?
हा, तुझ्या दादाला कळलं पाहिजे कोकणातल्या माणसाची केवढी दानत आहे ते. काय समजले?
अय्या, खरं सांगता? बर चालेल.
चालेल म्हणजे. हा, नाही म्हणायची हिंमत कोणाची आहे?
हा
बोकड नाही म्हटलं तर मला कापशील, पण तुझ्या दादाला मटण करून घालशील.
आ
काय समजले?
तुमचं आपलं काहीतरी जावं तिकडं.
काय एकटीनेच किट करणार आहेस? मग मग हा हे ते मी थकलोय ज्या माहिती आहे जॉगिंग करून.
अहो तसं नाही, जावा तिकडं म्हणजे जाऊन मटण घेऊन या.
हा तू काम कर, हा बघ खिशातलं पैसे घे नाही, तू मटण घेऊन ये जा.
बाई मी नाही,
जरा बाहेर पड. अगं दुनिया बघ किती रंगीबिरंगी झालेली आहे.
असू दे
नाही जरा लोकांशी गप्पा मार. हा नुसती आपली घरात बसली असेल जेव्हा तेव्हा चुल कोंबडी मेली.
असू दे,
जा बोलले ना, जा. हा चल येडी कुठली, जा. तुझी तुला काय करायचं बसून जा बाहेर जा.
मला मला नाही आवडत लोकांची गप्पा मारायला बाहेर हिंडायला. मी बरी, माझं घर बरं, माझी चूल बरी.
अगं काय असं अगं जा गं.
जाऊन आणा ना प्लीज.
अगं, मी ना मी नाही जाणार, जा.
नाही मी पटकन तुम्हाला देते पैसे.
मला नाही जमणार, तुला सांगतो ना.
अहो हे तसे म्हणला ना, मी देते की पैसे, पटकन घेऊन या तुम्ही.
ए बघ मला जमणार नाही. ए तुला सांगितलं ना मला जमणार नाही म्हणून.
हे पै हे बघा पैसे.
हा आपलं काहीतरी बोलायचं आपलं. आलं.
अहो
हा काय ग
हे काय आहे?
आता मला काय माहिती काय आहे आता तुझ्या हातात?
तुम्ही एवढा नालायक कसाला असं वाटलं नव्हतं मला.
म्हणजे
बाजार हुंग्या कुठला?
मी बाजार होऊन घ्या तर मला काय माहिती.
काय आहे हे? हे काय आहे? कोण आहे ही? ही कोण आहे बाई? कोण आहे ही?
अरे ही ही अरे ही आपली सई ताम्हणकर आहे आपली म्हणजे
कोण आहे ही? ही आपली आपली कवापासून झाली?
हा
कवापासून लपडं सुरू आहे तुमचं या बाईशी?
ए,
लगीन केले तुम्ही तिच्याशी, दुसरा घरोबा केला तुम्ही.
अरे देवा,
देवा असं केलं तुम्ही. कोण आहे ही बाई?
शांत बस. तुझ्या जिभेला हाड आहे का नाही?
तुमची हाड मोडणारे मी. मला सांगा आधी ही बाई कोण आहे?
अगं ये गप, तुला लाज कशी वाटत नाही याच्याबद्दल?
तुम्हाला लफड करताना लाज वाटली नाही, मला बोलताना कशाला वाटेल? नाही मला तरी वाटलंच होतं या माणसाचं ना बाहेर कुठंतरी लफडं असणार.
का हे नाही.
काय नाही, हे जॉगिंग फॉगिंग माझ्यासाठी नाही आहे, ह्याच्यासाठी आहे, हिच्यासाठी जात आहे ना.
अगं बाय हे, अगं मी ना मॉर्निंग वॉकला जातो गार्डन मध्ये.
बाई म्हणजे गार्डनच्या बाहेर उभी असते, ज्यूस विकत ती आहे बाई, तिच्याशी लफडं करताय तुम्ही.
मग सई ताम्हणकर गार्डन मध्ये ज्यूस विकते असं वाटतं तुला?
विकत असन,
अरे नाही रे बाबा, हे नाही मा बघ, हे बघ, हे काय सगळं काहीतरी खोटं नाही.
खोटं बोलू नका तुम्ही. आशिक आहेत ना तिचे, विकत असल ज्यूस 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 करीत म्हणून.
नाही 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 अगं बाई नाही आहे ती, अगं खरंच नाही तुला सांगतो.
मला सांगा कोण आहे ही?
अगं ती नाही आहे, ती वेगळी, ही वेगळी.
होय काय? मग ही तीच असणार आहे.
कोणती?
तुम्हाला माहितीये ना, गावाकडे जत्रेला गेलो होतो तेव्हा आकाश पाळण्यामध्ये एक पोरगी बसली होती, तिचा फराक असा अडकला होता.
कोण? हा हा हा.
हा माणूस फरा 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 तिथपर्यंत गेला, फराक सोडवाला तिचा, जिचा फराक सोडविला ना तिची.
अगं बाय, माझे सई ताम्हणकर आपल्या गावच्या जत्रेत आकाश पाळण्यात बसायला येईल?
मला काय माहिती येत असल.
अरे काय बोलते, येडी आहे काय रे ही बाई? अगं बाय, ही वेगळी, ती वेगळी, ती वेगळीच आहे.
म्हणजे ही पण नाही ती पण नाही.
नाही.
आता लक्षात आलंय माझ्या कोण आहे ती.
काय
ही तीच आहे ना खानावळवाली जिच्या गिळगिळाला जाता तुम्ही, ही तीच आहे ना रस्सा वाढणारी, तिच्या बरोबर लपड आहे तुमचं.
बाई, म्हणजे सई तामणकरची खानावळ आहे आणि ती ह्या प्रभाकर मोरेला रस्सा वाढते आहे. अरे कसा दिसल ता, कसा दिसल? अगं काय डोक्यात पडलेस काय? आणि एक गोष्ट मला सांग, एवढी सुंदर मुलगी मला पटेल? पटेल?
न पटायला काय झालंय? मी नाही पटले तुम्हाला?
ये उगाच ना तिच्याबरोबर तुझी तुलना करू नकोस. अरे ती कुठे, तू कुठे?
बोला, सतत माझ्या तोंडावर मलाच नाव ठेवा, पण तुम्हाला सांगते, या खानावळीचा नाद सोडला नाही ना तुम्ही तर सगळ्या वाट्या फोडून ठेवीन तुमच्या गुडघ्याच्या.
काय? हा काय? अगं माझ्याकडे जरा बघ, हे बाय बघ, आणि खरं सांग अगं, तिच्याकडे बघ, माझ्याकडे बघ, खरंच ही मला पटेल काय मला सांग?
मग हा फोटो तुमच्या खिशात कसा आला?
का मला नाही माहीत.
तुम्हाला माहिती नसलं तरी मला माहितीये कसा आलाय.
कसा आला?
गेल्या महिन्यात गेला होतात ना तुम्ही मुंबईला, मला माहिती कुठलं काम होतं, तिथं भेटली असलं ही सटवी तुम्हाला.
ते कामाच्या निमित्त गेलो होतोय म्हणजे.
मग तिच्या बरोबर गेला असाल चौपाटीवर हातात हात घालून, एकत्र भेळ खाल्ली असल, चौपाटीवर असे बसला असाल, वाळूत अशा हार्ट काढून स्वतःचं नाव लिहिलं असल, त्याच्यानंतर गेला असाल टांग्यात बसून टॉक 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 करत राजा राणी सारखे गेटवे फिटवेला तिथं काढला असल फोटो, आणि तो फोटो कापून स्वतःच्या जवळ ठेवलाय आणि माझ्यासाठी सवत आणली.
होय, अरे नाही, म्हणजे सई ताम्हणकर एस टी स्टँडवर माझी वाट बघत बसले.
हा
मग आम्ही दोघं जण चौपाटीवर गेलेला.
हा
मग असा म्हणजे तुला सांगतो, दोघांनी आम्ही आमचं नाव कोरलेलं आणि हा सगळं दृश्य समुद्र शांतपणे बघित होता.
हा हा.
अरे हा समुद्र खवलल नाही माझ्यावर. अरे एखादी लाट मला डायरेक्ट आत घेऊन जाय.
अरे तो समुद्र म्हणील वासाड्या, तुला लाज नाही, पण मला ह्या बघताना लय लाज वाटते. एवढं साधं कळत ना. हे बाय, ही जी आहे ना, ही बघ, ही अगं ही मुंबईची मोठी पिक्चर मधली हिरोईन आहे.
तुम्हाला काय माझ्या तोंडावर मी वेडी वाटते होय?
मग काय वेडी नाही काय आहेस? एवढा कसा कळत नाही ग? ही बघ, मी बघ. हा मला सांग, शाही पुलाव आणि आलूचा फतफता ताटात कसा दिसल? एक वेळ हा आलूचा फतफत आणि वांग्याचा भरीत बरं दिसल नाही काय रे? हा तुला सांगतो, हा बघ, हे बघ, मी सांगतो तुला सांगतो, खरंच काही नाही आहे. आणि हा बघ, मी कुठल्याही बाईकडे वाकडं नजर नाही, मी नाही हिच्याबरोबर नाही, मी हे करते.
नाही, ही हिरोईन नसणारच आहे.
हा नाही
हिरोईन कशाला तुमच्या प्रेमात पडल?
मग खरंच सांगतोय मी.
मग
आता मला माहिती आहे. हा बघ, तुला मी एक व्हिडिओ दाखवतो म्हणजे तुला कळेल. हा, हा बघ, हा जरा व्हिडिओ बघ तिचा.
वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
अयो, अहो हे काय आहे?
हा अगं ही सई ताम्हणकर.
अहो ते नाही, मेकअप केल्या तुम्ही केवढे वेगळे दिसताय.
हा अगं वासाडे, अगं तू स्वप्नील जोशी आहे. अरे मी दोन किलो मेकअप थापला तसा दिसणार आहे काय? बघ जरा स्वप्नील जोशी, हा नट आहे आणि ही नटी आहे, ही दोघं पण पिक्चर मध्ये काम करतात का नाही?
म्हणजे
हा.
तुमचं नटी बरोबर लफडं आहे?
अगं
नटीशी लफडं करताय तुम्ही?
अरे काय या बाई,
तरी मला वाटलंच होतं तुमचं काहीतरी लफडं असणार, त्या नटीशी लग्न करणार, तिला घरी घेऊन येणार आणि मला घराच्या बाहेर हाकलवणार तुम्ही.
काय
बरोबर आहे ना, मी गरीब गाय आहे ना, कसं पण वागवा मला.
हा दिसतेस? हा काय
पण सांगून ठेवते, त्या सवतीला मी घरामध्ये घेणार नाही, नांदवणार नाही.
अरे
आणि जबरदस्तीने जर आणलं ना तिला घरात, शेणगोटा करायला लावीन तिला, केर काढायला लावीन.
हा वा हा
एक भांड तिनं घासाचं, एक भांड मी घासणार. मी तर कॉटवर झोपणार आणि ती सई जाणार गोठ्यात झोपायला.
म्हणजे सई गोट्यात आणि तू क्वाटवर, मी बारा खपवून घेईन.
होय. होय. हा
हा तू गोट्यात आणि ती क्वाटवर,
नाही, मी कॉटवर ती गोठ्यात,
तू गोट्यात ती क्वाटवर,
मी कॉटवर ती गोठ्यात.
तू गोट्यात ती क्वाटवर.
नाही नाही, आम्ही दोघे कॉटवर, तुम्ही गोठ्यात.
मग हा एक वेळ मला चालेल.
हा चालेल.
चालेल म्हणजे?
एका परक्या बाईसाठी तुम्ही गोठ्यात झोपायला तयार झाला.
अरे काय तू डोक्यावर पडलीस काय? अगं असं काय नाही, या बाईची कसं मला प्रिय म्हणून नाही नाही हे बघ खरं.
मग फोटो कसा आला तुमच्या पाकिटात?
मला फोटो म्हणजे हे, हे बघ माग बातमी काय ती बघ, बायकोची उंची वाढवून मिळेल.
काय
काय झाला, ही मी जाहिरात वाचली, उन्हा कातरण कापला आणि माग हा फोटो हा मला माहितीच नाही, असं सगळं झालेलं आहे का? तू उगाच आपला संशय घेतला नाही. देवा शपथ सांगतो आपण, काय माझ्या मनात नाही. मी कुठल्या पण बाईकडे ना वाकड्या नजरेनं कधीच बघित नाही. हा देवा शपथ.
खरं सांगताय?
हा म्हणजे काय?
माझी शपथ घ्या.
हा तुझी शपथ.
फोन द्या मला.
आता फोन कशाला देतो?
द्या म्हणलं ना.
बाय काय खरे. हा घे, हा घे फोन. हा हाय. काय काय झालं?
तुमचा काय संबंध नाही ना त्या बाईशी?
शे माझा कुठला
मग तिचा मेसेज का आलाय ह्याच्यावर?
कुठला काय मेसेज आलाय?
काय लिहिलंय?
काय लिहिलंय?
लेंगा इथं माझ्याकडे राहिलाय, कवा घेऊन जाताय? त्या बाईकडे लेंगा विसरण्यापर्यंत मजल गेले तुमची.
ए बाई, अगं काय बोलतेस? अगं साई साई सोनावणे टेलर आया, त्याचा मेसेज आलाय. अगं त्याच्याकडे मी लेंगा शिवायला टाकलेला आहे ना, तो अजून मी आणला नाही म्हणून त्याने मेसेज पाठवला नाही.
काय नाही, दादालाच फोन करते मी आता.
काय येडी आहेस काय तू?
थांबा जरा.
अगं नाही, खरंच नाही असं काय आहे?
हॅलो दादा, कुठे आहेस तू? लगेच ये. तुझ्या दाजीनं दुसऱ्या बाईसाठी तुझ्या बहिणीला सोडले, टाकून दिली.
अगं काय येडी आहेस काय? येडी आहेस की काहीतरी बोलते फालतू.
आलो ताई, आलो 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 ताई.
काय काय बोलणे काय ना.
दादा.
म्हणा ताईले त्रास दि ना कर तू.
वासाड्या, मला मारण्यासाठी पंधरा मिनिटात तू धुल्यावर ना कोकणात आला. आग लागली तुझ्या.
तुला शेफालून काढल्यासाठी आहे ना मी ढगातून पण येऊन जाईन.
अरे पण काय?
तुम्ही बाईना खतरे का कशाला काय करता धंदे करता रे?
ए, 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 नको उचलू नको, उचलू नको, उचलू नको. अरे मी मरण, अरे मी मरण नाही ऐक, अरे मला मारू नको, मी काय केलेलं नाही आहे.
हॅलो हॅलो, हा सोनाने बाजी, हा तुमचा नंबर आहे?
अरे नाही, लपड नाही आहे. ऐक, ऐक.
म्हणजे यांचा लेंगा तुमच्याकडे राहिला होता? बर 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 दादा, अहो लेंगा लेंगा तिकडेच राहिला होता. चांगला माणूस आहे, नको मारू बाबा त्याला.
नाही नाही, पण मला आता मजा येते.
नाही नको.
तो लेंगा होतोय ना तयार, याच्या लेंगा फाटेपर्यंत काढतो.
हा अहो दादा, नको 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 मारू दादा, ऐक ना. ए दादा ऐक.